काळम्मावाडी इथल्या एका पंपाचं व्हीएफडी कार्ड खराब झाल्यानं पाणी पुरवठा विस्कळीत झालाय. विशेषतः Kolhapur शहरातील उंचावरील भागाला कमी दाबानं पाणी पुरवठा होतोय, त्यामुळे नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. दुरुस्तीचं काम आज सायंकाळी पूर्ण झालं. दरम्यान पाणी टंचाईच्या विरोधात माजी नगरसेवक नियाज खान यांनी आज महापालिकेसमोर मोकळ्या घागरी घेऊन आंदोलन केलं.
काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेचं दुखणं काही कमी व्हायला तयार नाही. कधी पाईपलाईनला गळती तर कधी विद्युत पुरवठा खंडित होतो. त्यामुळे संपूर्ण Kolhapur चा पाणी पुरवठा वारंवार खंडित होतोय. आता काळम्मावाडीमधील एका पाणी उपसा करणाऱ्या पंपाचं व्ही एफ डी कार्ड खराब झालंय. त्यामुळं पाणी उपशावर परिणाम झाल्यानं शहरातील उंचावरील भागाला कमी दाबानं पाणी पुरवठा होतोय. परिणामी अनेक नागरिकांना सोमवारपासून पुरेसं पाणी मिळालेलं नाही. व्ही एफ डी कार्ड दुरुस्तीचं काम आज रात्री पूर्ण झालंय. त्यानंतर उद्या पहाटेपासून काळम्मावाडीतील तीनही पंप पूर्ण क्षमतेनं सुरू होतील. दरम्यान शास्त्रीनगर, जवाहरनगर परिसरात पाणी पुरवठ्याचा बोजवारा उडाल्यानं माजी नगरसेवक नियाज खान आणि नागरिकांनी मोकळ्या घागरी घेऊन महापालिकेच्या दारात ठिय्या मांडला. बुधवारपासून पाणी पुरवठा सुरळीत होण्याचं आश्वासन मिळाल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं.